साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या अकरा वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायमच दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक धनश्री नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, राहुरी. कार्यालय गुलदगड इस्टेट, सौ भागीरथीबाई तनपुरे कन्या शाळा रोड, गोकुळ कॉलनी, राहुरी. फोन नंबर शून्य चोवीस सव्वीस तेवीस चाळीस अठ्ठावन्न. धनश्री नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, राहुरी. ठेवींवरील आकर्षक व्याजदर सेहेचाळीस ते नव्वद दिवस पाच टक्के, एक्क्याण्णव ते एकशे ऐंशी दिवस सहा टक्के, एकशे एक्क्याऐंशी ते तीनशे चौसष्ट दिवस साडेसात टक्के, तीनशे पासष्ट दिवस आणि पुढे नऊ टक्के. एम आय सी मासिक व्याज ठेव साडेसात टक्के. ज्येष्ठ नागरिक, विधवा, माजी सैनिक यांना अर्धा टक्का जास्त. कर्जावरील व्याजदर सर्वसाधारण कर्ज विनातारण पंधरा टक्के, गहाण तारण कर्ज तेरा टक्के, सोने तारण कर्ज अकरा टक्के, ठेव तारण कर्ज दोन टक्के, सेव्हिंग बचत ठेव खाते तीन टक्के, दैनिक धनश्री बचत ठेव तीन टक्के. धनश्री नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, राहुरी. संस्थापक chairman Shri Rajendra Vitthal Jadhav, vice chairman Shri Sunil Bhausaheb Bhujadi, तसेच सर्व सन्माननीय संचालक मंडळ, तसेच सर्व सभासद, ठेवीदार, खातेदार, दैनिक बचत ठेव प्रतिनिधी आणि कर्मचारी वृंद. धनश्री नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, राहुरी.